गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
सत्याचा शोध, अन्यायावर प्रहार. आपण जोडले आहोत Gunheshodh News Network सोबत. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके घेऊन आली आहे आजच्या मोठ्या धक्कादायक बातम्या. 2-3 वर्षापूर्वीचा एक कायदेशीर ऑनलाईन व्यवहार आणि आज त्याचाच स्क्रीनशॉट टाकून हप्ता घेतात असा आरोप. पण लक्षात ठेवा, भारतीय न्यायसंहिता कलम 356 नुसार खोटी माहिती पसरून एखाद्याच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणे हा गुन्हा आहे. सोशल मीडियावर पोस्ट करणे म्हणजेच प्रकाशन मानले जाते. जर कोणत्याही ठोस पुरावा नसताना असा आरोप केला असेल तर तो थेट बदनामीच्या चौकटीत येतो. अशा वेळी सायबर पोलिसात तक्रार, कायदेशीर नोटीस आणि नुकसान भरपाईचा दावा करता येतो. खोट्या आरोपांनी सत्य झाकता येत नाही. प्रतिष्ठेचे संरक्षण करणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे. ही होती आजची ठळक बातमी. मी मीनाक्षी घोडके, गुन्हेशोध, सत्यासाठी सदैव सज्ज. धन्यवाद.